रोहन शिंगरे आणि त्याचे वडील हे आमच्या ह्या भागातील कार्यकर्ते होते. त्याचा ॲक्सिडेंट मागे झाला होता, पण त्याचं डेथ आता 2 दिवसापूर्वी झाले होते. आणि त्या ह्याच्यामध्ये त्यांना खासदार श्रीकांत शिंदे वगैरे, एकनाथजी शिंदे साहेब, आमची वैजयंतीताई, या सर्वांनी आणि त्यांचे कार्यकर्ते नरेंद्र असेल, सगळेच म्हणजे ह्या लोकांनी भरपूर मदत केली. परंतु एवढे दिवस इलाज घेऊन सुद्धा त्यांची परवा दिवशी डेथ झालेली. श्रीकांत शिंदे ह्या प्रक्रियेमध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये होते, पण ते सध्या मला वाटतं दिल्लीला आहेत. आणि तिकडनं त्यांना रवी पाटील आम्हाला सांगितलं की बाबा हे आपले कार्यकर्ते आहेत, त्यांच्या घरी जाऊन त्यांची सांत्वन पण भेट घ्या. तर ती भेट घेण्यासाठी आम्ही आलो होतो. एकुलता एक मुलगा होता, लग्नसुद्धा झालं नव्हतं आणि आई वडील त्याचे आता आम्ही बघितले तर गलबलून आलं आम्हाला की अशी वेळ कोणावरती येऊ नये. कमवता मुलगा, एकुलता एक कमवता मुलगा त्यांच्या हातातून गेलेला आहे. त्यामुळे कुठेतरी त्यांचं सांत्वन करावं, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करावा, यासाठी आम्ही आज मी शहर प्रमुख आपले रवी पाटील, जयवंत भोईर सर्व आणि ह्या प्रभागातील कार्यकर्ते ज्यांनी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, हे सर्व जाऊन आज भेट घेतली, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. परंतु ते त्या मनस्थितीमध्ये नाही आहेत, एकुलता एक मुलगा गेल्यामुळे. त्यामुळे पाटील साहेबांनी सांगितलेलं इथल्या कार्यकर्त्यांना की बाबा आपण त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष ठेवावं, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करावा. आम्हीसुद्धा पुन्हा पुन्हा दोघंजणं येणार आहे तिथे. आणि एक मी घडावं पण एवढं दुर्दैवी पण नसावं की घरच उद्ध्वस्त व्हावं, अशा पद्धतीचं ते झालेलं आहे. त्यांच्याशी बोलून पण ते बोलत पण नाही, त्यांना भेटून त्यांचं सांत्वन आम्ही सर्व लोकांनी केलेलं आहे.